संजीवनी सखी संघ जे सतत महिलांच्या प्रगतीसाठी कार्यरत असते, त्यांनी कन्हान महिलांसाठी एक संभाषण कौशल्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नेहमी महिलांवर आपल्या कुटुंबाचा भार असतात, त्यामुळं असे बरेचसे शिकवण त्यांच्यापासून अलिप्त राहते. याला समोर ठेवून संजीवनी सखी संघचे प्रशिक्षक गुणवंत झंजाड सर, कल्पनाताई मेश्राम, सुजाताताई गजभिये व मृणालीताई यांनी कन्हानच्या महिलांना बोलताना आत्मविश्वास कसा निर्माण करायचा, प्रभावशाली वक्तृत्व व निडर नेतृत्व, भाषणशैली या प्रमुख केंद्रबिंदूंवर हे प्रशिक्षण घेण्यात आले व सोबतच त्यांचे अनुकरण करून प्रशिक्षकांनी एक एक करून स्टेजवर सराव करण्यात आला. हे आयोजन संजीवनी सखी मंचातर्फे रमाई सार्वजनिक वाचनालय, गणेशनगर, कन्हान येथे करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमाई वाचनालयाचे संचालक मनपे गुरुजी होते व संजीवनी सखी संघा कन्हानच्या महिला पदाधिकारी दुर्गाताई निकोसे, प्रतिभा चौरे, अनिताताई दुपारे, माला मनपे, सुजाता नारनवरे, कल्पनाताई फुलझेले, दुर्गा गजभिये, वैजयंतीमाला पाटील, ज्योती मोटघरे, पिंकीताई मेश्राम, नमिता फुलझेले उपस्थित होत्या. रॉबिन निकोसे यांची रिपोर्ट.